नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत असा अस्सल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी कोणकोणत्या मिरच्या वापरायच्या, गरम मसाले कोणते आणि किती प्रमाणात घ्यायचे याची सविस्तर कृती आज पाहणार आहोत. तर आज मी 1 किलो मिरच्यांचा वापर करून हा कांदा लसूण मसाला बनवणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप ही रेसिपी दाखवली आहे, त्यामुळे तुम्ही कितीही किलोचा हा कांदा लसूण मसाला अगदी योग्य प्रमाणात बनवू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कोणकोणत्या मिरच्या घेतल्या आहेत ते पाहूया. मी मध्यम तिखट असा कांदा लसूण मसाला बनवणार आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो संकेश्वरी मिरची घेतली आहे. संकेश्वरी मिरची मध्यम तिखट असते, चवीलाही छान असते. या मिरचीमुळे भाजीला रंग व तिखटपणा छान येतो. यानंतर इथे मी पाव किलो बेडगी मिरची घेतली आहे. बेडगी मिरची अशी सुरकुतलेली व गडद रंगाची असते. बेडगी मिरचीमुळे भाजीची चव तर वाढतेच, पण भाजीला रंगही छान येतो. यानंतर इथे मी पाव किलो रेशीमपट्टी मिरची घेतली आहे. ही मिरची दिसायला अशी सुरकुतलेली गडद रंगाची अशी फुगीर असते. या मिरचीमुळे भाजीला चव वाढतेच, पण भाजीला चांगला दाटसरपणा येतो. आता यानंतर इथे मी पाव किलो काश्मीरी मिरची घेतली आहे. ही दिसायला अशी सुरकुतलेली गडद रंगाची असते. या मिरचीमुळे भाजीचा रंग फार छान येतो. यानंतर इथे मी पाव किलो लवंगी मिरची घेतली आहे. ही लवंगी मिरची अशी पातळ व तिखटाला खूप जास्त असते. जर तुम्हाला थोडासा तिखट मसाला बनवायचा असेल तर लवंगी मिरचीचे प्रमाण तुम्ही वाढवू शकताय. तर या मिरच्या मी 2 दिवस उन्हात वाळवून त्याची अशी देठं काढून घेतली आहेत. तर इथे मी 1.25 किलो मिरच्या वापरल्या आहेत. बाजारातून आणल्यानंतर त्या सुकवून त्याची देठं काढून घेतल्यानंतर त्या साधारण 1 किलो भरतात. तर 1 किलो मिरच्यांचा वापर करून साठवणीचा कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी कोणकोणते मसाले व साहित्य वापरणार आहोत ते पाहूया. तर इथे मी 400 ग्राम लसूण घेतला आहे. लसूण चांगला देशी व थोडा जुना घ्यावा, म्हणजे तो चांगला सोलता येतो. त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो कांदे घेतले आहेत. तसेच पाव किलो सुके खोबरे घेतले आहे. खोबरं घेताना काळ्या पाटीचं व पांढरं शुभ्र असं घ्यायचं. खोबरं जरा जरी खवट असेल तर मसाल्याला सुद्धा वास येतो. तर हे पहा, कांदा असा मी उभा पातळ चिरून घेतला आहे. तसेच लसूण सुद्धा सोलून घेतला आहे. मी 400 ग्राम लसूण घेतला होता. लसूण सोलून 300 ग्राम झाला आहे. त्याचबरोबर खोबऱ्याचेही असे काप करून घेतले आहेत. ही अशी पूर्वतयारी केली की तिखट बनवायला फार वेळ लागत नाही. त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो खडे मीठ घेतले आहे. हे खडे मीठ 2 ते 3 तास उन्हात वाळवून घ्यायचे, म्हणजे जर मिठाला थोडा जरी ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल. त्याचबरोबर इथे मी पाव किलो तेल घेतले आहे. तुम्ही घरी जे तेल वापरत असाल ते तेल घ्या. तर हे तेल आपण कांदा शिजवताना व काही गरम मसाले भाजताना वापरणार आहोत. तर आता आपण सुरुवातीला कांदा शिजवून घेऊया.
कारण कांदा शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. तर त्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची कढई घेऊया. यात एक मोठा चमचा तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं की यात कांदा घालायचा आहे. सुरुवातीला गॅस स्लो टू मीडियम ठेवून 2 ते 3 मिनिटे कांदा परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये मुठभर खडे मीठ घालूया. यामुळे कांद्याला छान असे पाणी सुटते व कांदा लवकर शिजला जातो. तर बऱ्याच भागात कांदा सुकून तो तेलात भाजला जातो, तसं केलं तरी चालेल, पण आमच्या इकडे या पद्धतीने कांदा न सुकवता असा शिजवला जातो. तर हा कांदा शिजण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे गॅस मंद आचेवरती ठेवून कांदा शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर आता आपण खडे मसाले कोणकोणते वापरले आहेत ते पाहूया. इथे मी पाव किलो इंदोरी धने घेतले आहेत. इंदोरी धन्याला रंग फार छान असतो, तसेच वासही छान असतो, त्यामुळे मसाला विकत घेताना इंदोरी धनेच घ्यावे. त्याचबरोबर इथे मी 125 ग्रॅम जिरे घेतले आहे, तसेच पांढरे तीळ 125 ग्रॅम घेतले आहेत. त्याचबरोबर 20 ग्रॅम शहाजिरे व 20 ग्रॅम खसखस घेतली आहे. आता हे घेतलेले सर्व मसाले तेल न घालता भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 20 ग्रॅम जावित्री घेतली आहे, 20 ग्रॅम मसाला वेलची, 20 ग्रॅम काळी मिरी घेऊया. त्याचबरोबर चक्रीफूल 20 ग्रॅम, तसेच त्रिफळा 20 ग्रॅम घेतली आहे. नागकेशर 10 ग्रॅम घेतला आहे. लवंग देखील 20 ग्रॅम घेऊया. हिरवी वेलची 20 ग्रॅम घेतली आहे. तर रामफूल म्हणजेच मायपत्री 10 ग्रॅम घ्या. सुंठ 20 ग्रॅम घेऊया. तसेच खडा हिंग 10 ग्रॅम घेतला आहे. इथे एक जायफळ घेतला आहे. त्याचबरोबर मोहरी 20 ग्रॅम घेऊया व मेथीदाणासुद्धा 20 ग्रॅम घेतला आहे. तसेच इथे मी 10 ग्रॅम हळकुंड व 20 ग्रॅम दालचिनी घेतली आहे. दगडफूल व तमालपत्रसुद्धा 20-20 ग्रॅम घ्यायचं आहे. तर सर्व मसाल्यांचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यानुसार तुम्ही यादी बनवून मसाले घ्या. तर मसाले घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्या, कारण साठवणीचा मसाला वर्षभर राहणार असतो, त्यामुळे मसाले चांगल्या प्रतीचे घ्यायचे. तर हे पहा, जवळजवळ अर्धा तास झाला आहे, कांदा शिजत आहे. तर तुम्ही पाहू शकताय कांदा छान असा शिजला आहे. तर आणखीन 2 ते 3 पळी तेल घालून कांदा तेलातच आणखीन 20 मिनिटे शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहिलं असेल कांदा छान असा एकसारखा शिजला आहे. आता यानंतर सर्व खडे मसाले भाजून घेऊया. तर सुरुवातीला जे मसाले तेल न घालता भाजायचे आहेत ते पहिल्यांदा भाजून घेऊया. तर इथे एका जाडबुडाच्या कढईमध्ये धने घालूया. सर्व मसाले स्लो टू मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी धने भाजून घेत आहे. धने भाजताना सतत हलवत हलका सुगंध येईपर्यंत भाजून घ्या. तर हे पहा, धनेसुद्धा भाजून झाले आहेत. आता ते एका परातीमध्ये काढून घेऊया.
आता यानंतर कढईमध्ये जिरे घालूया. आता जिरेसुद्धा मंद आचेवरती भाजायचे आहेत. त्याचा सुद्धा हलका सुगंध येईपर्यंत सतत हलवत भाजून घ्या. तर हे पहा, जिरेसुद्धा चांगले भाजून झाले आहेत. ते सुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. जिरे भाजून घेतल्यानंतर आता शहाजिरे भाजून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. मंद आचेवरती सतत हलवत भाजून घेऊया. आता शहाजिरेसुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये पांढरे तीळ घाला. तीळसुद्धा मंद आचेवरती भाजून घ्या. तीळ सतत हलवत भाजून घ्या. 2 मिनिटे भाजून झाल्यानंतर त्यातच मी खसखससुद्धा घालत आहे. खसखस भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही, त्यामुळे तीळ तडतडायला लागले की लगेचच तीळ व खसखससुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आता वरील हे मसाले मी तेल न घालताच भाजून घेतले आहेत. आता राहिलेले मसाले आपण तेल घालून भाजून घ्यायचे आहेत. तर आता यानंतर कढईमध्ये मोहरी घालूया. आता या मोहरीमध्ये अगदी छोटा चमचा तेल घाला. मोहरी चांगली तडतडेपर्यंत भाजून घ्या. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. सर्व मसाले मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. मोहरी भाजताना जास्तीचे तेल घालू नका. तेल जास्त झाले तर मोहरी भाजल्यानंतर ती काढता येत नाही व मसाल्यांमध्ये जास्तीचे तेल येते. आता मोहरीसुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. तर आता मोहरी भाजून घेतल्यानंतर पुन्हा चमचाभर तेलात मेथ्या भाजून घेऊया. सतत हलवत मंद आचेवरती चांगला खरपूस रंग येईपर्यंत मेथ्या भाजून घेऊया. तर हे पहा, मेथ्यासुद्धा छान भाजून झाल्या आहेत. त्यासुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घाला. आता यातच काळी मिरी, नाकेश्वर व लवंग घालूया. साईजने एकसारखे असणारे मसाले एकत्र घातले तरी व्यवस्थित भाजता येतात व वेळही वाचतो. तर मंद आचेवरती हे खडे मसाले सतत हलवत भाजून घेऊया. मसाले जास्त करपेपर्यंत सुद्धा भाजू नका, नाहीतर त्याचा वास चांगला येत नाही. आता भाजून घेतलेले सर्व मसाले त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये चमचाभर तेल घाला. आता यात मसाला वेलची व चक्रीफूल घाला व हे सुद्धा मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्या. मसाले भाजताना सुगंध येईपर्यंतच भाजा. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. मंद आचेवरती सर्व मसाले भाजून घ्या. आता हे सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. पुन्हा थोडंसं तेल घाला. आता यात जावित्री व मायपत्री घाला. ते सुद्धा सतत हलवत भाजून घ्या. तर आकाराने समान असणारे मसाले एकत्र भाजून घेतले तरी चालतील. आता हे भाजून झाल्यानंतर ते सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया.
आता यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घाला. यात हिरवी वेलची व त्रिफळा घालूया व मंद आचेवरती सतत हलवत भाजून घ्या. हिरवी वेलची व त्रिफळा भाजून घेतल्यानंतर ती सुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा त्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून दालचिनी भाजून घ्या. दालचिनीचे असे छोटेसे तुकडे करून घ्या, म्हणजे ती व्यवस्थित भाजता येईल. आता दालचिनी व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर ती सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर हिंग व जायफळ थोडंसं तेल घालून भाजून घ्या. जायफळ व हिंग 2 मिनिटे तळून घेतल्यानंतर ते सुद्धा परातीमध्ये काढून घ्या. यानंतर थोडंसं तेल घालून यात कुटलेली सुंठ घाला. तीही तेलामध्ये हलकीशी तळून घ्या. मी कोणताच मसाला जास्त तेल न घालता तळून घेतला आहे, कारण जास्तीचे तेल झाले तर मिरची चांगली कुटली जात नाही. हे पहा, सुंठसुद्धा भाजून झाली आहे, ती सुद्धा काढून घेऊया. आता यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालून हळकुंड घालूया. आता हळकुंडसुद्धा चांगली तळून घेऊया. तुम्ही ती कुटूनही घेऊ शकताय, पण मी ही इथे अशी अख्खी घेत आहे. आता हळकुंडसुद्धा तेलात चांगली भाजून घेतल्यानंतर परातीमध्ये काढून घेऊया. आता यानंतर राहिलेल्या तेलात मी दगडफूल व तमालपत्र घालत आहे. तमालपत्र थोडंसं मी कात्रीने कट करून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजता येतं. तर तमालपत्र व दगडफूल हलके फुलके असल्यामुळे एकत्र भाजले तरी चालतात. आता तमालपत्र व दगडफूल ही परातीमध्ये काढून घेऊया. तर घेतलेले सर्व खडे मसाले आपण एक एक करून भाजून घेतले आहेत. आता पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालून यात खोबरं भाजून घेऊया. मंद आचेवरती चांगलं खरपूस भाजून घ्या. खोबरं जास्त करपवायचं नाही, हलकं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे पहा, खोबरंसुद्धा भाजून झालं आहे, तेही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा भाजलेला मसालाही चांगला थंड झाला आहे. तुम्ही पाहू शकताय सर्व मसाले छान असे भाजले आहेत, कोणताही मसाला करपलेला नाही, त्यामुळे मसाल्यांचा छान असा सुगंध येत आहे. इकडे कांदाही छान शिजला आहे. कांदा शिजवण्यासाठी एकूण मला 45 मिनिटे लागलीत. असा कांदा सॉफ्ट शिजवून घ्यायचा, म्हणजे मसाल्यात चांगला एकजीव होतो. तर हे पहा, सगळी तयारी झाली आहे. मिरच्या अशा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत किंवा डब्यात भरून ठेवा. कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यात मिरच्या भाजल्या जात नाहीत, तर त्या फक्त उन्हात वाळवून वापरल्या जातात. तसेच मसालेही डब्यात काढून घ्या. खोबरं, कांदा, लसूण असं वेगवेगळं डब्यात काढून घेतलं आहे. राहिलेलं मीठसुद्धा डब्यात भरून घ्या. आता हे सर्व साहित्य डंकावर नेऊन याचा छान मसाला बनवूया. मसाला बनवताना डंकावरतीच कुटून आणा, गिरणीमध्ये दळू नका.
तर हे पहा, हा मसाला मी डंकावरून कुटून आणला आहे. रंग पहा किती छान आला आहे. मसाल्याची अशी मूठ वळली तरी ती वळली जाते. कांदा लसूण मसाला थोडासा असा ओलसर असतो. रंग तर अगदी परफेक्ट असा आला आहे. तर इथे सांगितलेल्या मिरच्याचे प्रमाण, सर्व मसाल्यांचे प्रमाण यानुसार अंदाजे 2.5 ते 2.75 किलो मसाला तयार झाला आहे. अगदी परफेक्ट असा मसाला तयार आहे. हा मसाला एखाद्या चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवा. मसाला भरायच्या अगोदर बरणी व्यवस्थित धुवून उन्हात वाळवून घ्या. ती चांगली कोरडी करून घ्यायची आहे. नंतर यात तयार मसाला भरून ठेवा. असा मसाला भरून ठेवला तर एक काय 2 वर्ष देखील रंग न बदलता मसाला टिकतो. रोजच्या जेवणात हा मसाला वापरला तर कोणताही जास्तीचा मसाला वापरण्याची गरज नसते. तर आज मी 1 किलो मिरच्यांचा वापर करून कोल्हापुरी कांदा लसूण मसाला बनवला आहे. अगदी स्टेप बाय स्टेप ही रेसिपी दाखवली आहे, त्यामुळे तुम्ही कितीही किलोचा हा कांदा लसूण मसाला अगदी योग्य प्रमाणात बनवू शकाल. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.